नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगलीतील नवीन वसाहत परिसरात किरकोळ कारणावरून एका तरुणावर तीक्ष्ण हत्याराने वार करून खून करण्यात आला. यामध्ये भांडण सोडवण्यासाठी गेलेला एक तरुण जखमी. गुरुवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास ही घटना घडली. सहा ते सात संशयितांनी हा खून केल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. दरम्यान या खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट असल्याचे पोलिसांनी सांगितले. अश्विनी कुमार मुळके, वयवर्ष तीस, राहणार नवीन वसाहत सांगली असे खून झालेल्याचे नाव आहे. तर गणेश हातळगे जखमी झाला आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात विकी पवार, कुणाल पवार, गणेश आयवळे, अमोल कुचीकोरवी, अजय खोत, सुजित चंदन शिवे यांच्यासह अन्य अनोळखी या संशयितांची नावे निष्पन्न झाली आहेत. पोलीस हल्लेखोरांचा युद्धपातळीवर शोध घेत आहेत. यातील बहुतांशी संशयित पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. मृत अश्विनी कुमार याच्यावरही मारामारीचे गुन्हे दाखल आहेत. तर संशयितांमधील अजय खोत याच्यावर खुनाचा प्रयत्न, खून असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. गणेश ऐवळे हाही पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. तिसरा संशयित अमोल कुचीकोरवी याच्यावरही मारामारीचे गुन्हे दाखल आहेत. पोलीस संशयितांचा शोध घेत आहेत. संशयितांच्या शोधासाठी एलसीबीसह विश्रामबाग पोलिसांची पथके विविध ठिकाणी पाठवण्यात आली आहेत.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.